Akshay Kelkar आज आपल्यासोबत आहे. अक्षय, तुझं सिनेसृष्टीवर खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
Akshay, colors मराठीवर हा तुझा बॅक टू बॅक चौथा प्रोजेक्ट आहे.
कलर्स मराठीवर बॅक टू बॅक माझा तिसरा प्रोजेक्ट आहे.
तिसरा.
कलर्सवर चौथा आहे.
ओके, कलर्सवर.
कलर्स हिंदीवरचा पहिला, बरोबर.
बरोबर. तर ह्या प्रोजेक्टबद्दल काय सांगशील?
मला जे काही कलर्सने आतापर्यंत अपॉर्च्युनिटी दिल्यात ह्या माझ्या करिअरमधल्या the best आहेत आणि मला खात्री आहे की ही सुद्धा अपॉर्च्युनिटी खूप बेस्ट असणार आहे. आणि पहिला marathi लीड कलर्स मराठीवरच मला करायला मिळतो आपल्या होम ग्राउंडवर, त्यामुळे खूप भारी वाटते.
बरं, अबीर गुलालमध्ये अगस्त्य हे जे तुझं कॅरेक्टर आहे ह्याच्याबद्दल काय सांगशील?
हे कॅरेक्टर अतिशय गोड, समजूतदार, जबाबदार आणि प्रत्येकाला आवडेल असं आहे. म्हणजे प्रत्येकाला असं वाटेल की असा मित्र, असा बॉयफ्रेंड, असा नवरा मला मिळावा, असं इतकं गोड हे कॅरेक्टर आहे.
लवकरच आता biggboss येतच आहे, त्याच्यामध्ये मांजरेकर सर होस्ट नाही करत आहे यावेळेस, रितेश देशमुख याचं होस्टिंग राहणार आहे. मांजरेकर सर जशी शाळा घ्यायची तुमच्या लोकांची किंवा सगळ्यांच्या कंटेस्टंटची, तुला काय वाटतं रितेश दादा तसं घेऊ शकेल किंवा त्याचा दरारा तसा असेल?
आता 4 सीझन आपण महेश सरांना पाहिलंय आणि मला खूप भारी वाटते की माझ्या सीझनचे ते होस्ट होते. पण मला ह्याची खात्री आहे की बिग बॉसची टीम जे काही कास्ट करते किंवा जे काही ट्विस्ट अँड टर्न्स आणते ते खूप कमाल असतात. त्याचे फक्त आपण अंदाज लावू शकतो, पण ते तसं त्यांचं जे प्लॅनिंग असतं ते आपण त्याचा विचार सुद्धा करू शकत नाही, ते त्याच्या पलीकडे असतात. त्यामुळे त्यांनी काहीतरी विचार केला असणार, त्यांना माहीत असणार की हे असं घडू शकतं, असं होऊ शकतं. त्यामुळे मला त्या टीमवर जास्त विश्वास आहे.
ओके, बरं, तू अक्षय चौथ्या सीझनचा winner होता, सेम तसंच गायत्री सुद्धा तिसऱ्या सीझनमध्ये होती. तर तुम्ही biggboss biggboss खेळता का इथे सेटवर?
का खेळणार biggboss biggboss?
नाही, तुमच्या त्याच त्याच गप्पा चालतात का इथे?
गप्पा चालतात, त्याच त्याच गप्पा चालतात, कारण जो 100 दिवस तिथे राहतो तेच हे फील करू शकतो, तोच या गोष्टी करू शकतो. बाकीच्यांना असं होऊ शकतं की काय त्याच त्याच गप्पा, पण आमच्या गप्पा चालतात कारण आम्हाला माहिती आहे ते असतं ना की समदुःखी समसुखी, तसा तसा प्रकारे आम्ही सम बिग बॉस ही.
ओके, आणि ह्या मालिकेबद्दल काय सांगशील शेवटी प्रेक्षकांना असं?
ही मालिका वेगळी जरी असली तरी तुम्हाला तुमच्या आजूबाजूला दिसणारे कॅरेक्टर जसे दिसतात तसे या सिरियलमध्ये आहेत. कमाल मैत्री एक कमाल प्रेम आहे, खूप इमोशन्स आहेत या सिरियलमध्ये, खूप वेगवेगळे ट्रॅक्स आहेत, त्यामुळे ही बघताना तुम्हाला अत्यंत आनंद होणार आहे. तितकंच तुम्ही कनेक्ट राहणार आहात या सिरियलशी, त्यामुळे प्लीज बघा, प्लीज बघा abir gulal रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या कलर्स मराठीवर.
Thank you so much Akshay, Tu सिनेसृष्टीवर एवढ्या गप्पा मारल्या त्याबद्दल thank you आणि ऑल the best तुझ्या ह्या प्रोजेक्टसाठी.
Thank you.
Thank you.